सरकारी आणि खाजगी शाळांमधील विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती आणि राष्ट्राभिमानाची भावना जागृत व्हावी या उद्देशाने हरियाणातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांना आता गुड मॉर्निंग या इंग्रजी शब्दाऐवजी पारंपरिक जय हिंद या शब्दाने अभिवादन करण्याचे आदेश देण्यात आले आहे. येत्या 15 ऑगस्टपासून प्रत्येक शाळेत या आदेशाची अंमलबजावणी करण्याचे आदेश राज्यातील प्रत्येक शाळेला देण्यात आलेत. या आदेशाचं पत्र सर्व जिल्हा शिक्षण अधिकारी, ब्लॉक शिक्षण अधिकारी, शाळांचे मुख्याध्यापक यांना पाठविण्यात आले आहेत. मात्र या आदेशांची सक्ती शाळांवर करण्यात आली नसून या मार्गदर्शक सूचना असल्याची माहिती एका सरकारी अधिकाऱ्याने एका माध्यमाशी बोलताना दिली. हरियाणा सरकारने राज्यातील शाळांना नवे आदेश दिले आहेत. आता गुड मॉर्निंग असं बोलून अभिवादन करण्याऐवजी विद्यार्थ्यांनी एकमेकांना आणि शिक्षकांना अभिवादन करताना जय हिंद म्हणावं असं या सरकारी पत्रकात नमूद करण्यात आलं आहे. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये देशाभिमान जागृत तसेच देशाच्या राष्ट्रीय ऐक्याविषयी आणि देशाच्या ज्वाजल्य इतिहासाबद्दल विद्यार्थ्यांमध्ये अभिमानाची भावना जोपासली जाईल असं या पत्रकात सांगण्यात आलंय. जय हिंद म्हणत अभिवादन करण्याची सुरुवात नेताजी subhas chandra bose यांनी केल्याचं मानलं जातं. 1940च्या दशकात जय हिंद हा शब्द भारतीय लष्कराचा नारा म्हणून स्वीकारला गेला. हीच पद्धत आता पुढे नेण्याचा विचार करत हरियाणा सरकारने हा निर्णय जाहीर केलाय. जय हिंद या शब्दामधून प्रादेशिक, भाषिक आणि सांस्कृतिक सीमारेषा अस्पष्ट होऊन वेगवेगळ्या पार्श्वभूमीच्या विद्यार्थ्यांमध्ये एकतेचा विचार जोपासला जातो. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये शिस्तीबरोबरच एकात्मतेची भावना निर्माण होईल अशी भूमिका सरकारकडून या पत्रकात मांडण्यात आली आहे. हरियाणा सरकारच्या या निर्णयाचं सोशल मीडियावर मोठं कौतुक केलं जात आहे.